ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मार्गताम्हाणेत अठरा रोजी तालुकास्तर मॅरेथॉन. चिपळूण तालुक्यातील मार्गताम्हाणे एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर तात्यासाहेब नातू कला व वरिष्ठ वाणिज्य महाविद्यालय, वसंतराव भागवत माध्यमिक व कैलासवासी सौ कमलाबाई वामन पेठे कनिष्ठ महाविद्यालय तसेच सेमी इंग्रजी माध्यमच्या प्राथमिक शाळेच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक श्वास मातृभूमीसाठी एक धाव देशासाठी या संकल्पनेवर आधारित भव्य तालुकास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा रविवारी अठरा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता श्रीदेवी पद्मावती विद्यासंकुल मार्गताम्हाणे येथे होणार आहे.
या मॅरेथॉन स्पर्धेत चिपळूण व गुहागर तालुक्यातील विद्यार्थी सहभागी होणार आहेत. मार्गताम्हाणे एज्युकेशन सोसायटी ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच सामाजिक राष्ट्रीय जाणीव, शारीरिक सुदृढता, चारित्र्य विकास व स्वसंरक्षण यासाठी प्रत्येक श्वास मातृभूमीसाठी एक धाव देशासाठी असे विविध संस्कारात्मक उपक्रम राबवले. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून गेल्या दहा वर्षापासून सातत्याने मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी ही मॅरेथॉन देशप्रेम व आरोग्यम धनसंपदा या तत्वावर आधारित असून महाराष्ट्र राज्य ॲमॅच्युअर ॲथलेटिक्स असोसिएशनची मान्यता लाभलेली आहे. या स्पर्धेत दहा वर्षाखालील गटासाठी दोन किलोमीटर, चौदा वर्षाखालील गटासाठी पाच किलोमीटर तसेच अठरा वर्षाखालील खुल्या गटासाठी दहा किलोमीटर अंतर ठेवण्यात आलं आहे. विजेत्यांना आकर्षक रोख बक्षिसे, सुवर्ण, रौप्य व कांस्य पदके, प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहेत. मार्गताम्हाणे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी आमदार व भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव चव्हाण, प्राचार्य बाळासाहेब यादव व मुख्याध्यापक भाऊ लंकेश्री यांनी विद्यार्थ्यांना सहभागी होण्याचं आवाहन केलं. नोंदणी व माहितीसाठी प्राध्यापक डॉक्टर नामदेव डोंगरे खांडेकर चौऱ्याण्णव एकोणपन्नास शून्य तीन चौऱ्याऐंशी त्रेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.